आरोग्यवर्धिनी हिवरखेड येथे नुकतीच कोविड-19 लसीकरणाबाबत नियोजन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला जिल्हा परिषद सदस्या सुलभा रमेश दुतोंडे, ग्रामपंचायत सरपंचा सीमा संतोष राऊत, उपसरपंच रमेश दुतोंडे, ग्रामपंचायत सदस्या सुनंदा सुरेश गिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद बराटे व डॉक्टर स्नेहा सावंग यांनी या लसीकरण मोहिमेत आरोग्यवर्धिनीला प्राप्त झालेल्या लसीमधील दुसरी डोस ज्यांचा राहिला असेल त्यांना 70% तर पहिल्या लसीसाठी 30% डोस दिले जाईल. तसेच शासनाच्या निर्देशानुसार 18 ते 45 वयोगटातील सद्यस्थितीत आरोग्यवर्धिनी येथे लसीकरण होणार नाही हे स्पष्ट केले. तरी लसीकरण मोहिमेत सर्वांनी सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी रुग्ण कल्याण समितीचे किरण सेदाने यांनी लसीकरणामध्ये सद्यस्थितीत येत असलेल्या अडचणी सांगून त्या त्वरित वैद्यकीय अधिकारी यांनी सोडवण्यात यावी अशा सूचना केल्या. ग्रामपंचायत हिवरखेडच्या वतीने आरोग्यवर्धिनीला ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची सेवा देऊन सहकार्य देण्याची तयारी असल्याचे मनोगत उपसरपंच रमेश दुतोंडे यांनी व्यक्त केले. या सभेत प्रेस क्लबचे संस्थापक तथा सामाजिक कार्यकर्ते श्यामसील भोपडे यांनी सुद्धा संबोधित करून काही सूचना केल्या. या सभेला ग्रामपंचायत सदस्य, रुग्ण कल्याण समितीचे देवीदास चाफे, पटवारी देशमुख, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मंडळी कोविड-19च्या नियमांचे पालन करून उपस्थित होते. सभेपूर्वी लसीकरण करण्याबाबत भेदभाव केला जात असल्याने तणाव निर्माण झालेला होता. त्याचा निपटारा समोपचाराने होऊन या भविष्यात लसीकरणासाठी योग्य ते नियोजन केले जाईल अशी हमी आरोग्यवर्धिनीच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद बराटे यांनी केले. तसेच नितीन आमले यांनी उपस्थितांचे आभार मानले. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.